नमस्कार, आम्ही आज आलो आहे शेतामध्ये. हे बघा शेत. किट्टू हाय. आता मक्कीचे कणस तोडत आहोत आम्ही.
ते तिकडे जाऊन बघ.
हे बघा, मक्कीचे कणस तोडलेले आहेत.
परत काढा.
हा गहू. हे बघा, हे मक्कीच्या कणसामध्ये दातवून व्हिडिओ बनवत आहेत. संध्याकाळची वेळ आहे. सूर्यनारायण बघा मावळण्यात आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला.
यार काटे जाऊ काय?
हे बघा, मक्कीचे कणस तोडून आणले यांनी. कसं वाटलं शेत? हम्म.
एकदम भारी.
ही बघा, ही आमची photo queen, video queen dance.
Hello काय?
हॅलो.
हे मक्कीचे घेऊन आले.
ओ
तुम्हीच लावली का त्यांनी लावली?
बोर या ना.
मम्मी साखर दादा. मम्मी इकडे ये.
चला बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.
ओ म्हणे माय बडा पाय बी अटकाले ते बोर वैरे.
ओय.
थांब थांब थांब,
काट्यात पाय द्यायचे, शॉर्ट पण टाकून द्यायचे.
बोलतोय.
एक आहे ना, तुला ब्लॉग पाठवायला पाहिजे होता मी.
आलो कंटिन्यू.
मस्त आहे ना, ट्रिपला गेलेले होते मुलं मुली शेतामध्ये, खूप भारी मजा.
ते पान टाकू म्हणे मग पान टाक चला चला.
चला.
पप्पा, इथे का जातोय?
चल माऊ, ओम चल.
बोलली होती ना, ते मध्ये नको जाऊ.
आमचा ओम बघा कसा डान्स करतोय.
पप्पा,
हम्म.
अरे पप्पा काय करतील? तुमचं झाड पण होतं ना इथे, नाही का? मग आपण कोणत्या झाडाखाली इथं राखायचो? हेच होतं ना ते?
तिकडे घेऊन.
तिकडेच का?
गहू बघा होऊन गेलेला आहे.
अजून
छान गहू येईल यावेळेस.
हिंदीमध्ये बोलत का मराठी?
मराठी. काटे सांभाळू ना.
चालेल हो सोगाड्या.
माझ्या.
गॅसवर.
सुकून घ्यायचे त्यांना.
हम्म.
कच्चे ते अजून पक्के झाले का मग तेव्हा वाफायला चांगले ते.
पप्पा पकडायला काय व्हिडिओ व्हिडिओ
अरे गार आहे, गार आहे, गार आहे.
बाबा एक टाइम बघायचं.
हं. काढायला लागतील ते. तिकडे चाल.
बाबा एक टाइम तिथे जाऊन बघ.
हा.
तिथं काय नाही बाई, दिसत नाही ते वरती आता. तिथं जाऊन काय करशील तू?
आणि इथं कासव सोडला आहे विहिरीमध्ये. तो आता बघायला चाललो आहे, पण तो खूप खाली आहे. हे बघा, पाणी खूप खाली गेलं आहे. कासव पण दिसत नाही, तो खूप खाली आहे.
तुम्हाला दिसला?
नाही, चल चल इकडे इकडे. ऐ.
माझा बटरफ्लाय.
दादा इथे एक व्हिडिओ केला कसं काय मामा.
हम्म. चला भेटूया नंतर लाईव्ह.
पप्पा
बाय.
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 कोण कोण कनेक्ट होतं दादा लाईव्हला?
कोणी नाही, फक्त काढून सोडून द्यायचा.